नाशकातील लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी परवणी आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी महिला सादग ठरणारे आय एम आर नाशिक बिझनेस आयोजन बावीस आणि तेवीस ऑगस्टला पाथर्डी फाट्यावरील हॉटेल रेडिसन ब्ल्यू मध्ये करण्यात आलं होतं कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं त्याचबरोबर यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ स्मृतीचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला ए आयोजित केलेल्या या बिझनेस समिटमध्ये उद्योजकांच्या कुंभमेळ्यामधून मधून उद्योजकांना नवीन संधी उपलब्ध होणार असल्याचं मत आय एम ललित बोप यांनी यावेळी व्यक्त केलं आज अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन तर्फे नाशिक बिझनेस मीट थ्री पॉइंट ओ ह्याचा उद्घाटन झाला आणि याच्यात हा एक छोटा उद्योजकांचा कुंभमेळा असं म्हणावं लागेल याच्यामध्ये एक पंच सव्वाशे उद्योजक आणि पंचवीस मोठे एम्स जे वेगवेगळ्या सिटी मधून इथे उपस्थित आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये सगळ्यांना काही ना काही संधी जरूर मिळेल याची मला खात्री आहे मी खूप आभारी आहे जलद शर्मा साहेब आणि प्रवीण खेडन साहेब यांनी वेळ दिला आणि सगळं समजून घेतलं आणि आमच्या या एक उपक्रमाला शुभेच्छा दिली आणि त्यांना त्यांनी आम्हाला या पुढे जे पुढचं नियोजन करायचं आहे त्याचा साठी त्यांनी फुल आम्हाला खात्री दिलेली आहे मी जे आता पार्टिसिपेशन केले आहे ज्यांनी त्यांना मी ऑल द बेस्ट म्हणेल आणि असेच प्रोग्राम आम्ही आयमा नेहमी घेत राहू याची आम्ही खात्री आणि गावी देऊ त्यासाठी परत एकदा नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर तर्फे सगळ्यांना ऑल द बेस्ट आणि हॅपी नेटवर्किंग नाशिक बिझनेस नाशिकच्या औद्योगिक विश्वासासाठी ना योग्य व्यासपीठाची गरज असते त्याचबरोबर मोठ्या कंपन्या त्यांच्या उत्पादनांसाठी विश्वासू वेंडर्सचा शोध घेत असतात त्यामुळे या सर्व घटकांना एकत्र आणणं त्याचबरोबर त्यांच्यात परस्पर समन्वय घडून आणून उत्पादनांना जागतिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आय एम बिझनेस मीट तीन ही महत्वाची भूमिका बजावणार आहे आपल्या उत्पादनांसाठी योग्य भागीदार निवडून खरेदीदारांशी थेट कनेक्ट होण्याची संधी यामुळे नाशकातील लघु मध्यम आणि विशेषत नवोदित आणि होतकरू उद्योजकांना उपलब्ध होणार आहे आयमाच्या वतीनं राबवण्यात आलेला बिझनेस मीट हा महत्वाचा उपक्रम असून लघु उद्योजकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे नाशिकच्या उद्योजकांना मोठ्या ऑर्डर मिळणार असल्याचं मत जिल्हाधिकारी जलश शर्मा यांनी यावेळी व्यक्त केलं नाशिक बिझनेस मीट थ्री पॉईंट झिरो हा जे उपक्रम आहे हे अंबड इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन आणि निमा जे नाशिक इंडस्ट्री मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे हे दोघांनी आणि त्यामध्ये मेनली जे अंबड इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे आयमा त्यांनी एक महत्त्वाचा उपक्रम सुरू केलेला आहे ह्यामध्ये जवळपास पंचवीस ते मोठे मोठे इंडस्ट्रीचे जायंट्स आहे वेगळे प्रकारचे इंडस्ट्रीचे त्यांच्या आणि नाशिक जिल्ह्याचे स्वतःचे आमचे स्वतःचे जे मॅन्युफॅक्चर आहे स्मॉल मिडियम इंडस्ट्री मॅन्युफॅक्चरर आहे त्यांच्या टायअप करण्याचे एक मोठा एक हे सुरुवात आहे आणि मला वाटतं की अशा प्रकारच्या हँड है होल्डिंग जर होत असेल तर निश्चितच जे काम काही वर्षामध्ये होत नव्हतं किंवा ज्याच्यासाठी धापळ कर करत होते जे आमचे स्मॉल अँड एस ई एम एस ईचे जे मॅन्युफॅक्चरर्स आहे त्यांना जे धापळ करायची होती त्यांना इथेच म्हणजे नाशिकमध्ये येऊनच जसा त्यांना जे सपोर्ट भेटणार आहे मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्याच्यातून आपलं जे बिझनेस इन्क्रीज होणार आहे जे बिझनेस मिळणार आहे ते आता आज आणि उद्या आज त्यांची हँड होल्डिंग आणि मीटिंग्स होणार आहे उद्या जे इंटरेस्टेड हे मेगा कंपनीज असणार ते त्यांच्या प्लांटमध्ये जाऊन पण व्हेरिफिकेशन करणार मला वाटते वी विल सी खूप मोठा यामध्ये टर्नओव्हर आपल्याला दिसेल एक आ, मोठा ऑर्डर्स त्यांना भेटतील त्यांना सपोर्ट भेटतील आणि शेवटी जिल्हाधिकारी म्हणून मला तर हेच अपेक्षित आहे की आमच्या जे जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारची मोठी इंडस्ट्री इंडस्ट्रीज असो की छोटी इंडस्ट्रीज असो प्रत्येक प्रत्येक जी इंडस्ट्री आहे ते लोकांना रोजगार देतात जिल्ह्याची आणि राज्याची इकॉनॉमीला भर देतात तर त्यामुळे जे काही आपल्याला सपोर्ट कितीही लहान असो किती मोठा असो ते आपल्याला कुठे ना कुठे कॉन्ट्रीब्यूट करतो लोकांच्या जीवनामध्ये ते चांगलंपणा आणि त्यांचे सोयी सुवी, सुखसुविधामध्ये वाढ करण्याच्या मदत करतो सो मला तर ह्यावर खूप चांगलं वाटते की अशा प्रकारचे आणखी पण झाले पाहिजे नाशिक जिल्ह्यात उद्योग विस्तारासाठी आयमा आणि नियमाचं कार्य कौतुकास्पद का आहे मात्र त्याला अधिक गती देण्याची गरज असल्याचं मत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी व्यक्त केलं काय होत की त्याच्यामध्ये एक खूप तात्कालिक त्या वेळच्या चर्चा होतात आणि मग आपण पुढे काही जात नाही म्हणजे एम डी मध्ये रस्त्याचा काही प्रॉब्लेम असतो किंवा कुठे अतिक्रमणचा विषय असतो कधी कधी लेबरचे इशूज असतात पण मला वाटतं इंडस्ट्रीचा जेव्हा आपण विचार करतो ना तेव्हा ते असं एक उद्योग विभागाचं फक्त जबाबदारी आहे असं बिलकुल म्हणता येणार नाही ना ना। काही काही क्षेत्र असे असतात की इंडस्ट्री असेल किंवा टुरिझम असेल हे क्षेत्र असे आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला जर ग्रोथ पाहिजे असली तर शंभर टक्के सर्व डिपार्टमेंटचा काही ना काही थोडा बहुत रोल असतो म्हणजे इंडस्ट्री विभागाच्या स्वतःच्या योजना आहेत पण मग स्किल विभागाची जशी आता कलेक्टर साहेबांनी सांगितली ती एक वेगळी योजना आहे त्यांचा आपापसात आप मिलाप आप कसा करता येईल डब्ल्यू डी एन एच आयसारखे सारखे रस्ते बनवणाऱ्या यंत्रणा आहेत ते जर चांगले नसले तर पुन्हा इंडस्ट्रीला सेटबॅक बसतो एम एस सी डी सी एलचा पॉवर सप्लाय चांगला असला पाहिजे पोलिसांमार्फत लॉ अँड ऑर्डर चांगलं पाहिजे नंतर एअरपोर्ट रेल्वेची कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं पाणी वेळेवर आलं पाहिजे सिवेज डिस्पोजल चांगलं झालं पाहिजे त्याच्यामुळे हे एका कुण्या एका क गर्मेंट डिपार्टमेंटचं काम नाही टॅक्सेशनचा मोठा रोल असतो मधल्या काळात ऑक्ट्राय होता आपल्या शहराला जे काही थोडा बहुत त्याच्यामध्ये एक दोन इंडस्ट्रीयल एक दोन बॅकफूटवर गेलो आपण मधल्या काळात तर हे सगळे विषय खूप कॉम्प्लिकेटेड आहेत आणि मला वाटतं थोडंसं आम्ही पण याच्यात कदाचित कमी पडत असू आता आ, की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा एक असा होलिस्टिक व्ह्यू घेऊन पुढे कसं जायचं तर महाराष्ट्र सरकारने टाटा ग्रुपचे चेअरमन जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल कौं, तयार केली आणि त्यांनी म्हटलं की भारताची इकॉनॉमी आपल्याला जर फाईव्ह ट्रिलियन करायची आहे तर महाराष्ट्राचं पण त्याच्यात ॲम्बिशियस रोल असला पाहिजे आपण लिडर आहोत बिझनेस मीट बी टू बी साठी एकशे पंचवीस प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तीस स्टॉल्सही लावण्यात आले होते यावेळी जिल्हाधिकारी शर्मा यांनी या स्टॉलची पाहणी केली आणि औद्योगिक कुंभमेळ्यातून नाशिकमध्ये नवीन कामाच्या संधी उपलब्ध होणार असून या बिझनेस मीटला सत्तावन्न बायर्स उपस्थित असल्याची माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी यावेळी दिली मंत्रभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं नाशिकचं नाव हे जसं विश्वभर प्रसिद्ध आहे त्यालाच जोड ही जी तंत्रभूमी यंत्रभूमीची दिलेली आहे का ज्या उद्योग नगरीमुळे नाशिकचं नाव फक्त महाराष्ट्र भारतच नव्हे तर साता समुद्र पारकडे गेलेलं आहे आणि यामध्ये जसा शासनाचा सहभाग आहे तितकाच महत्वाचा आणि मोलाचा हा इथल्या असोसिएशनचाही सहभाग महत्वाचा आहे आणि असोसिएशनच्या विविध उपक्रमांमुळे हे नाव साता समुद्र पारकडे जाऊ शकलेलं आहे त्याचाच एक टप्पा म्हणून दोन हजार एकोणीस ला चालू केलेली नाशिक बिझनेस मीट याचा तिसरा अध्याय आज या ठिकाणी आयमाने आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये सत्तावन्न नाशिकमध्ये असलेल्या आणि नाशिकमध्ये ज्यांचा प्रेझेन्स नाही अशा सत्तावन्न मोठमोठे बायर्स हे परराज्यातून काही आलेले आहेत आणि निश्चितच नाशिकच्या ची जी एक कुचंबणा झालेली त्यांना जे काम मिळणं दुरापास्त इथे झालेलं आहे त्यांना या कुंभमेळ्याच्या माध्यमातून औद्योगिक कुंभमेळ्याच्या माध्यमातून नवीन कामाच्या संधी ह्या उपलब्ध होणार आहेत या दोन दिवसीय समिटमध्ये नक्कीच विविध चर्चा बैठका आणि प्रत्यक्ष पाहणीच्या माध्यमातून आपले उत्पादन हे लवकरच आपल्याला बाहेरच्या राज्यांमध्ये देशभरामध्ये जातील अशी अपेक्षा या समिटच्या निमित्ताने आहे आणि खूप चांगला प्रतिसाद हा नाशिककरांनी याला दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून नवीन नवीन उपक्रम हे संघटनांच्या माध्यमातून निश्चित आयोजित केले जातील अशी आशा आहे आणि त्या माध्यमातून युवकांना रोजगारच नव्हे तर इथल्या महिला असतील सुशिक्षित तरुण असतील यांना रोजगार देण्याबरोबरच अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम सुद्धा या उपक्रमांमधून होईल अशी मला खात्री आहे या कार्यक्रमाप्रसंगी बॉसचे उपाध्यक्ष रमेश शालिग्राम विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी जलद शर्मा निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आयमाचे अध्यक्ष ललित बोब बीओ पी पी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे सरचिटणीस प्रमोद वाघ बिझनेस मीटचे चेअरमन रवींद्र महादेवकर आयमा उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे उमेश कोठावदे सचिव योगिता आहेर हर्षद बेळे कोषाध्यक्ष गोविंद झा दिलीप वाघ अविनाश मराठे जगदीश पाटील हेमंत खोंड रवींद्र सोपे अविनाश बोडके करणसिंग पाटील मनीष रावळ राहुल गांगुर्डे जयंत पगार सुमित बजाज कुंदन डरंगे धीरज भडनेरे देवेंद्र विपुते अभिषेक व्यास श्रीलाल पांडे अजय यादव रवीर श्यामदासानी विनोद कुंभार मनोज मुळे मयूर मुंद्रा अलोक कनानी नागेश पिंगळे रामचंद्र राम जोशी रणजित सानप सूरज आव्हाड प्रतीक पगारे सुमित तिवारी शरद दातीर कमलेश जोशी संदीप जगताप योगेश पाटील विवेक पाटील संदीप सोनार वरुण तलवार माजी अध्यक्ष भास्कर वाघ योगेश कनानी एस एस आनंद जे आर वाघ वरुण तलवार माजी अध्यक्ष भास्कर वाघ योगेश कनानी एस एस आनंद जे आर वाघ यावेळेस उपस्थित होते वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक